आज भारत देशाचे जे जवान शहीद झाले त्यांना शोकसभेमध्ये श्रद्धांजली अर्पित वाहण्यासाठी आमचे लाडके आमदार गणपत शेठ गायकवाड साहेब हा कार्यक्रमामध्ये येऊन आमचे बंजारा समाजांचे जे सेवालाल महाराजांचे जे भक्त आहेत त्यांना सगळ्यांना एक चांगला मेसेज दिला आहे. आम्ही पण खरोखर आज साहेबांचं अभिनंदन करतो. देशांसाठी सगळ्यांनी जातपात नाही, या देशांसाठी सगळे आम्ही एकत्र आहोत, सगळे भारतीय आम्ही आहोत, आम्ही ना कुठले स्टेट ना कुठला प्रांत, आम्ही सगळे एकत्र आहोत असे मेसेज आमचे गणपत शेठ गायकवाडनी दिलेत. त्यांना आमच्या बंजारा समाजांतर्फे, आमचे नाका कामगारातर्फे, आमचे सगळे मजूरतर्फे हार्दिक हार्दिक धन्यवाद करतो. जय सेवालाल.
जयंती आज साजरी होणार होते, पण काल काश्मीरमध्ये जो जवानांवरती भ्याड हल्ला झाला, पाकिस्तानच्या माध्यमातून हा हल्ला करण्यात आला आणि त्यामुळे सर्व गोर बंजारा समाजाच्या लोकांनी, जो देशावरती प्रेम करणारा हा समाज आहे, देशामध्ये आपला चांगलं काम करणारा समाज, या समाजाने आज ही जयंती रद्द केलेली आहे आणि सर्व शहीद जवानांना आपल्याकडनं श्रद्धांजली देण्यात आलेली आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी आभार मानतो. दरवर्षी आपली ही जयंती मोठ्या उत्साहाने साजरी होते, पण यावेळेस आपणच स्वतःहून समोर येऊन सर्वांना सांगितलेलं आहे की ही जयंती आम्ही साजरी करणार नाही. सेवालाल आमच्या मनामध्ये आहेत, पण जे देशाचे जवान शहीद झाले आहेत त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
जीव गेला, जे शहीद झाले, खरोखर फार खेदाची गोष्ट वाटते. आणि अशा वेळी असं वाटतं, नको कुठला पार्टी, नको कुठला पक्ष, आणि सगळ्या भारतीयांनी एक मिळून तथाकथित पाकिस्तानला जाब विचारला पाहिजे. त्या संदर्भामध्ये मी माझ्या पक्षाकडून, माझ्या कुटुंबियांकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. आणि वीट का जवाब वीट से और खून का जवाब खून से. भारत माता की, भारत माता की. तसेच मला अभिमान वाटतो, श्री संत शिरोमणी सेवालाल महाराजांना मी विनम्र अभिवादन करते. आणि आमचे जय सेवालाल गोरा बंजारा सार्वजनिक समितीचे सर्व माझे बंधू इथे उपस्थित आहेत, त्यांचं खरोखर कौतुक वाटतं मला की एक भारतीयाची आन बान शान त्यांनी राखलेली आहे आणि त्यांचे जे सर्व नियोजित कार्यक्रम आहेत ते त्यांनी रद्द केलेले आहे. माझ्या बंधूंनो, खरंच संत शिरोमणी सेवालाल महाराजांची ही सेवा फार अप्रतिम आहे. दुसरं तुम्ही काय करू शकता, म्हणून खरंच त्यांचेही मी खूप इथे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.